नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नविन वेतन आयोगातील पगारवाढ ही टी ओ आरवर आधारित, जाणून घ्या पगारवाढीची T फॅक्टर काय आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नविन वेतन आयोगातील पगारवाढ ही टी ओ आरवर आधारित म्हणजे टी वर आधारित कशा पद्धतीने आहे व टी वाढीचा म्हणजे पगारवाढीचा फॅक्टर काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नविन वेतन आयोगातील पगारवाढ ही टी ओ आरवर आधारित, जाणून घ्या पगारवाढीचा T फॅक्टर. बघा, Salary hike in the new pay commission is based on T O R. नविन वेतन आयोगातील पगारवाढ ही टी ओ आरवर आधारित असणार आहे. त्याशिवाय त्याशिवाय नविन वेतन आयोग लागू केला जाणार नसल्याची माहिती ही समोर येत आहे. केंद्र सरकारने नविन वेतन आयोग लागू करण्यास हिरवा कंदील दिला असला तरी प्रत्यक्ष प्रत्यक्ष नविन वेतन आयोगाचे मुख्य कामास सुरुवात झाली नाही. प्रारंभिक कामामध्ये आठवा वेतन आयोगासाठी अध्यक्ष आणि सदस्यांची निवड प्रक्रिया सुरू आहे. बघा, नविन वेतन आयोगामध्ये देशातील लाखो कर्मचाऱ्यांचे पगार तसेच पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना सध्याच्या महागाईचा सहज सामना करता येणार आहे. बघा, नविन वेतन आयोग new pay commission update. नविन वेतन आयोग हे टी ओ आरवर आधारित असणार आहे. टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजेच संदर्भ अटी आहे. एक एक प्रकारचा सरकारी यंत्रणेतील महत्त्वपूर्ण दस्तऐवज असून वेतन आयोग समितीला नेमका कोणत्या विषयावर कार्य करायचे आहेत हे या ठिकाणी दर्शवते. म्हणजेच नविन वेतन आयोग समितीस पगारवाढकरिता कोणत्या बाबींचा विचार करायचा आहे आणि कोणकोणत्या मर्यादा असतील हे सदर दस्तऐवजामध्ये नमूद असते. कर्मचारी बाजूचे सचिव श्री शिवगोपाल मिश्रा यांनी स्पष्ट केलेलं आहे की केंद्रीय स्तरावरून नवीन वेतनबाबत टी ओ आरला लवकरच मंजुरी दिली जाणार आहे. सदर दस्तऐवजाच्या सदर दस्तऐवजांच्या मंजुरीनंतर वेतन आयोगास अधिकृतपणे आपले काम करता येणार आहे. बघा कशा पद्धतीने अपडेट आहे एकूणच नविन वेतन आयोग new pay commission. या नविन वेतन आयोग हे दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून लागू होणे अपेक्षित आहे. परंतु सध्याचे सरकारी यंत्रणेचे कामकाज पाहता नवीन वेतन लागू होण्यास ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंतचा कालावधी लागू शकतो. बघा, पगारातील अपेक्षित वाढ. नविन वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांच्या पगारात तीस ते पस्तीस टक्केपर्यंतची वाढ होऊ शकते.
यामध्ये किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपयेवरून वाढून बत्तीस हजार रुपये ते चव्वेचाळीस हजारापर्यंत वाढेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी नविन वेतन आयोग आणि पगारातील जी अपेक्षित वाढ आहे ती वाढ व एकंदरीत या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे नविन वेतन आयोगातील पगारवाढ ही टी ओ आरवर आधारित आहे. याबद्दलच म्हणजे टी पगारवाढीचा हा फॅक्टर काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.